आज मी तुम्हाला कुरकुरीत अशी batata bhaji कशी बनवतात याची रेसिपी दाखवणार आहे. इथे मी बटाटी स्वच्छ धुवून त्याचे बारीक काप, पातळ काप करून घेतले आहेत. इथे मी 1 वाटी बेसन, 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलं, त्यामुळे क्रिस्पी होतात भजी. इथे मी बटाट्याच्या कापांना मीठ लावून ठेवलं आहे 10 मिनिटं. यात मी थोडंसं मीठ ॲड करते, कारण मी बटाट्याच्या कापांना ऑलरेडी थोडं मीठ लावून ठेवलं आहे. यात मी 1 चमचा कांदा लसूण मसाला ॲड करते. थोडं थोडं पाणी ॲड करून हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेते. एवढं पीठ मी पातळ करून घेतलं. तेल गरम झालं. या तेलामध्ये मी एक एक करून भजी सोडून घेते. दोन्ही साईडने भजी व्यवस्थित भाजून घ्यायची. गॅस मी भजी टाकताना स्लो करून ठेवलेला, आता थोडा फास्ट करून घ्यायचा गॅस आणि दोन्ही साईडने परतून घ्यायची. भजी दोन्ही साईडने व्यवस्थित तळून झाली तशी मी इथे काढून घेते. तेल व्यवस्थित गाळून घ्यायचं. बघू शकता कुरकुरीत अशी भजी झालेली आहेत. अशी बाहिलेली सुद्धा भजी मी तळून घेते. इथे मी थोडी थोडी करून सगळी भजी तळून घेतली आहे. क्रिस्पी कुरकुरीत अशी भजी बनवून इथे तयार आहे. ही रेसिपी कशी वाटली? आवडल्यास नक्की लाईक, कमेंट अँड शेअर करायला विसरू नका. Thanks for watching.